वजा वनाज ते रामवाडी ह्या मार्गिकेच्या सुधारित प्रस्तावाला आपण त्या दिवशी त्या ठिकाणी मंजुरी दिली. ही मंजुरी देत असताना पुणे महानगरपालिका क्षेत्रातील मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा टप्पा एकमधील जे काही सुधारणा पाहिजे होत्या त्याही आम्ही मान्य केल्यात आणि हा प्रकल्प राबवण्याच्या करता पुणे महानगर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड या नावाने एक स्पेशल पर्पज व्हेकल, ज्याला आपण एस पी व्ही म्हणतो, ते स्थापन करण्याचा निर्णय झाला. त्यामध्ये साधारण पिंपरी चिंचवड ते स्वारगेट सोळा पॉईंट एकोणसाठ किलोमीटर ही मार्गिका आहे आणि दुसरी वनाज ते रामवाडी चौदा पॉईंट ब्याण्णव म्हणजे जवळपास पंधरा किलोमीटर अशा प्रकारची ती लाईन आहे. आणि त्याच्यात पुणे महानगरपालिकेच्या हिस्स्यामध्ये येणारी जी लाईन असेल त्याच्या एकंदरीत रकमेच्या दहा टक्के रक्कम पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत असणारी जेवढी काही कॉस्ट येईल त्याच्या दहा टक्के पिंपरी चिंचवड महानगरपालिका, एकूण येणाऱ्या कॉस्टच्या वीस टक्के रक्कम राज्य सरकार, एकूण येणाऱ्या कॉस्टच्या वीस टक्के रक्कम केंद्र सरकार आणि बाकीची मात्र पन्नास टक्के रक्कम ही कर्ज रूपाने उभारली जाणार आहे. साधारण ह्या दोन्ही कामाला मिळून दहा हजार एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये लागणार आहेत. तसंच मधल्या काळामध्ये Jawaharlal Nehru national urban renewal मिशनमधनं काही बसेस जवळपास पाचशेच्या पेक्षा जास्तीच्या बसेसला मान्यता देण्याचा देखील जे एन एन यू एमनी त्याला मान्यता तत्वतः त्याला मान्यता दिली. त्याच्यात पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या पी एम पी एम एलला उपयोग होणार आहे. आम्ही जास्तीच्या बसेस मागितलेल्या होत्या, परंतु ते म्हणले की सध्या तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये एवढ्याच बसेस पुणे मनपाकरता आपण दहाशे अकरा बसेस, पिंपरी चिंचवडकरता सहाशे अडुसष्ट बसेस अशा एकूण सोळाशे एकोणसत्तर एकोणऐंशी बसेसची मागणी आपण केलेली होती. त्याच्यामध्ये मिनी बसेस एकशे त्रेसष्ट, सेमी लो फ्लोअर बसेस चौदाशे एकाहत्तर, जोड बस ते तीस, ए सी बसेस पंधरा अशा सोळाशे एकोणऐंशी. त्याची किंमत एकंदरीत सहाशे अडुसष्ट कोटी छप्पन लाख रुपये होती. त्यात केंद्राचा हिस्सा पन्नास टक्के, राज्य सरकारचा हिस्सा वीस टक्के आणि आपल्या महानगरपालिकांचा हिस्सा तीस टक्के. केंद्र शासनाने झालेल्या बैठकीमध्ये पी एम पी एम एल करता पाचशे बसेस खरेदी करण्याची मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजे पस्तीस लाख रुपये बसप्रमाणे एकशे पंच्याहत्तर कोटी त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलेले आहेत. जरूर ह्या बसेसमुळं देखील पी एम पी एम एलवर जो ताण पडतो तो ताण कमी होण्याच्या करता आणि प्रवाशांना चांगल्या बसेस उपलब्ध होण्याच्या करता ह्याच्यातनं मदत झाल्याशिवाय राहणार नाही. साधारण पिंपरी चिंचवडमध्ये पण, इवन ठाणे, मुंब्रा ह्या सगळ्याच भागामध्ये जी काही किंवा महाराष्ट्रातच आपण म्हणू शकतो जे काही बेकायदेशीर बांधकामाच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर लोकांच्यामध्ये पण एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की नक्की ह्याच्याबद्दलचं काय होणार. आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावीच लागते, परंतु ते सगळे करत असताना ॲडव्होकेट जनरलचं त्याच्यामध्ये मत, ह्यामध्ये काही मार्ग काढता येतो का, त्याच्यात अपील करता येतं का, अशा काही बाबी तपासून बघण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये न्यायालयाचा कुठंही अपमान होणार नाही ही खबरदारी राज्य सरकारकडनं निश्चितपणे घेतली जाईल.